नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मावळ मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघीरे पाटील यांचा आज पवन मावळ दौरा सुरू झाला. सदर दौरा सोमाटणे फाटा ते शिरगाव, गोडंबरे, सांगवडे, दारुंबडे, साळुंबरे, कुसगाव तसेच पाचाने, कुसाने, आडले बुद्रुक, आडले खुर्द, राजेवाडी व चांदखेड, बेगुडोळ आणि शेवट परंदवडी येथे समारोप झाला. त्या ठिकाणी मावळातील नागरिकांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच पवन मावळमधील नागरिकांकडून त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळाला असल्याचे दिसत आहे.
कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद?
हे ऐका ऐका ऐका.
या ठिकाणी पवन मावळमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा दौरा झाला. प्रत्येक गावामध्ये आम्ही गाव दौरा घेतलेला होता, प्रत्येकाच्या ठिकाणी भेट दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. उत्स्फूर्तपणानं गावातील सर्व ग्रामस्थ, युवक, माता भगिनी त्या ठिकाणी स्वागताला येत होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आज आपण देखील आमच्या बरोबर होता. आपल्यालाही कल्पना आहे की कशा पद्धतीनं स्वागत झालेलं आहे आणि निश्चितच चांगला प्रतिसाद आहे. आणि मला वाटतं की महाविकास आघाडीचा उमेदवार हा कमीत कमी पावणे ते चार लाखापर्यंत निवडून येईल असं मला वाटतं.
की तुमच्याकडनं खूप काही अपेक्षा त्यांच्याकडे आहेत, तर त्या लोकांना काय सांगा?
याच्यामध्ये लोकांची अपेक्षा ज्या पद्धतीनं आहे तर दहा वर्ष या ठिकाणी नेतृत्वाने कुठल्याच बाबतीमध्ये काम केलं नाही. अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्या गाववाईजमध्ये आपण जर बघितलं तर बऱ्याचशा ठिकाणी काही प्रश्न तसेच प्रलंबित आहेत आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या या तालुक्यामध्ये मोठी कंपनी फॉक्सकॉनसारखी कंपनी आपल्याकडे येत होती, ती कंपनी थांबू शकली नाही. हे सगळ्यात मोठी त्यांची अपयश आहे आणि ह्या अपयश हे लोक सहन करणार नाही आणि त्यामुळं या ठिकाणी ज्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत त्या पद्धतीनं महाविकास आघाडी पुढे जाईल असं मला वाटतं.